नमस्कार. आज आपण ज्ञानेश्वरीच्या एका महत्वाच्या भागाकडे वळतोय, तिसरा अध्याय, karmayoga.
नमस्कार. हो, karmayoga खूप खोल आणि तितकाच आपल्या रोजच्या जगण्याला भिडणारा विषय.
आपल्याकडे सार्थ ज्ञानेश्वरी आहे आणि आपण यातून काही महत्वाचे विचार, काही दृष्टिकोन समजून घेणार आहोत.
नक्कीच. कर्तव्य आणि अलिप्तता, म्हणजे काम करत राहणं पण त्यात न अडकणं, याचा समतोल कसा साधायचा हा अनेकांना प्रश्न पडतो.
बरोबर. आणि याची सुरुवातच होते अर्जुनाच्या गोंधळाने. त्याला समजत नाहीये की श्रीकृष्ण काय सांगत आहेत.
हो, त्याचा प्रश्न खूप प्रामाणिक आहे.
तो म्हणतो, देवा, तुम्हीच म्हणाला ज्ञान श्रेष्ठ, ज्ञानाने कर्म जळून जातं वगैरे, मग मला हे युद्ध, हे इतकं घोर कर्म करायला का सांगताय?
जणू काही वैद्यानेच पथ्य सांगून विष द्यावं किंवा आंधळ्याला मुद्दाम आडवाटेला न्यावा असं त्याला वाटतंय.
अगदी. तो म्हणतोय की मी आधीच मोहात पडलोय, मला स्पष्ट सांगा, निश्चित काय करू ते सांगा, उगाच गोलगोल बोलू नका.
त्याला असं वाटतंय की श्रीकृष्ण त्याची परीक्षा घेत आहेत किंवा गूढ भाषेत बोलत आहेत, ज्यामुळे त्याचं मन अधिकच गोंधळलंय, डहुळलं आहे. ज्ञानेश्वर म्हणतात तसं.
तो कळकळीनं विनंती करतो की महाराज, मला समजेल अशा सोप्या भाषेत सांगा, मऱ्हाटाजी, म्हणजे माझ्या बोलीभाषेत.
हो, जसं कडू औषध मधातून दिलं की बरं वाटतं, तसा उपदेश हवाय त्याला, रुचिकर आणि स्पष्ट.
म्हणजे तुमच्यासारखा गुरु मिळालाय, मग मी शंका का विचारू नये? जणू कामधेनू मिळाली आणि मागायला कंजूशी करावी.
किंवा चिंतामणी हातात असून दरिद्री राहावं, किंवा अमृताच्या समुद्राजवळ असून तहानलेलं राहावं.
बरोबर. तर मला एकच निश्चित मार्ग सांगा जो मला परलोकात उपयोगी पडेल आणि आचरणात आणायला सोपा असेल.
यावर मग श्रीकृष्ण उत्तर देतात. ते म्हणतात, अर्जुना, अरे तू माझा उद्देशच समजला नाहीस म्हणून गोंधळलास.
अच्छा.
मी दोन मार्ग सांगितले आहेत, दोन निष्ठा, आणि दोन्ही माझ्यापासूनच निर्माण झाले आहेत.
कोणते दोन मार्ग?
पहिला आहे ज्ञानयोग. हा सांख्य म्हणजे ज्ञानी लोक आचरतात. या ज्ञानाने लगेच परमात्म्याशी एकरूपता साधता येते.
आणि दुसरा?
दुसरा आहे karmayoga. यात साधक आपलं विहित कर्म करत राहतो. हळूहळू पण खात्रीने तो मोक्षापर्यंत पोहोचतो.
म्हणजे एक डायरेक्ट फ्लाईट आणि एक कनेक्टिंग फ्लाईट, असं कैसं?
म्हणता येईल तसं. ज्ञानेश्वरीतलं उदाहरण खूप छान आहे. पक्षी उडून थेट फळावर जातो, हा ज्ञानयोग.
ओके.
पण माणूस तो फांदी फांदी पकडत हळूहळू वर चढतो, हा karmayoga.
अच्छा, म्हणजे दोन्ही पोहोचवतात एकाच ठिकाणी, पण मार्ग वेगळे आहे.
अगदी. जशा नद्या वेगळ्या असल्या तरी समुद्रालाच मिळतात. निवड साधकाच्या प्रवृत्तीवर, त्याच्या पात्रतेवर अवलंबून आहे.
मग असा प्रश्न येतो की कर्म टाळताच येत नाही का? म्हणजे कर्म न करताच ती नैष्कर्म्य अवस्था मिळत नाही का?
नाही.
श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, नुसतं कर्म सोडून नैष्कर्म्य मिळत नाही. जसं नदी पार करायची आहे, पण आधीच नाव सोडून दिली तर कसं चालेल? किंवा भूक लागली आहे, पण स्वयंपाक न करता, जेवण न करता पोट भरेल का?
नाही भरणार.
तसंच आहे, जोवर हा देह आहे, जोवर प्रकृती आहे, तोवर कर्म सुटत नाही.
प्रकृती म्हणजे काय नक्की इथे?
म्हणजे आपलं शरीर, मन, बुद्धी ज्या मूळ नैसर्गिक तत्वांनी बनले आहेत आणि चालतात, ती शक्ती, तिचे नियम.
अच्छा.
त्यामुळे श्वास घेणं, पाहणं, ऐकणं, झोप जागृती, भूक तहान ह्यांसारख्या नैसर्गिक क्रिया आपण थांबू शकत नाही, त्या होतच राहतात.
म्हणजे कर्म हे आपल्या मर्जीवर नाही, तर प्रकृतीच्या गुणांवर अवलंबून आहे.
अगदी बरोबर. सत्व, रज, तम हे जे गुण आहेत त्यांच्या प्रभावाखाली कर्म घडत राहतं.
मग जे लोक वरवर इंद्रियांना आवरल्यासारखं दाखवतात, कर्म सोडल्याचा आव आणतात, पण मनात मात्र विषय भोगत असतात, त्यांचं काय?
त्यांना श्रीकृष्ण मिथ्याचारी म्हणजे ढोंगी म्हणतात. त्यांचा त्याग खरा नसतोच, उलटं ते जास्त अडकलेले असतात.
मग खरा निष्काम कर्मयोगी कसा ओळखायचा?
तो आतून आत्मज्ञानात स्थिर असतो.
पण बाहेरून?
तो इतरांसारखाच वागतो, सर्व व्यवहार करतो.
तो इंद्रियांना दाबून ठेवत नाही किंवा विषयांना घाबरत नाही.
नाही. आणि जे योग्य कर्म म्हणजे स्वधर्म त्याच्या वाट्याला आलंय, ते तो टाळतही नाही.
म्हणजे त्याची इंद्रिय कर्म करतात, पण तो त्यात गुंतत नाही.
अगदी. ज्ञानेश्वर म्हणतात ना, जसं पाण्यातलं कमळाचं पान.
हो.
पाण्यात असूनही ते पाण्याने भिजत नाही.
हो, पद्मपत्रम इवांभसा.
बरोबर, तसा तो असतो, जगात राहूनही अलिप्त.
याचं सूत्र काय आहे? कसं साधायचं हे?
सूत्र एकच, फळाची अपेक्षा न ठेवता हेतूशिवाय आपलं योग्य कर्म करत राहणं.
हेतुरहित कर्म.
हो, असं कर्म आपोआप बंधनमुक्त करतं. तेच कर्म मोक्ष देणारं ठरतं.
आणि हे योग्य कर्म म्हणजे काय?
म्हणजे आपला स्वधर्म पाळणं.
स्वधर्म म्हणजे प्रत्येकाची जी नैसर्गिक प्रवृत्ती आहे, समाजातली जी भूमिका आहे, त्यानुसार जे कर्तव्य ठरतं ते.
अगदी. तो स्वधर्म पाळणं हाच खरा नित्ययज्ञ आहे. याने बंधन येत नाही.
बंधन कधी येतं?
जेव्हा माणूस हा स्वधर्म सोडून दुसरीकडे भरकटतो, चुकीची कर्म करतो, तेव्हा तो अडकतो.
पुढे मग श्रीकृष्ण सृष्टीनिर्मितीबद्दल सांगतात, बरोबर?
हो, ते म्हणतात ब्रह्मदेवाने प्राण्यांना यज्ञासहित म्हणजे कर्तव्यासहितच निर्माण केलं आणि सांगितलं की आपापला स्वधर्म पाळा, तुमच्या इच्छा आपोआप पूर्ण होतील.
वेगळी व्रतवैकल्य, तीर्थयात्रा वगैरे करायची गरज नाही.
नाही, स्वधर्म हाच सगळ्यात सोपा आणि थेट यज्ञ आहे.
यात एक देवाणघेवाण आहे असं दिसतंय. आपण स्वधर्म पाळायचा, देवतांनी कृपा करायची.
बरोबर. आपण आपल्या कर्माने देवांना संतुष्ट करायचं, देव आपला योगक्षेम चालवतात. या परस्पर प्रीतीने सगळं साध्य होतं.
जसं वसंत ऋतू आल्यावर वनश्री आपोआप फुलते, तसं स्वधर्माचरणाने दैव आपल्या मागे येतं.
अगदी.
पण इथे एक धोक्याचा इशारा पण आहे.
काय?
जर संपत्ती मिळाली, यश मिळालं आणि मग माणूस स्वधर्म विसरला.
आणि फक्त भोगविलासात रमला.
हो, देवाने दिलेल्या संपत्तीचा उपयोग देवकार्य, गुरुसेवा, अतिथी सत्कार यासाठी नाही केला तर?
तर काय होतं?
तर त्याचं सर्वस्व जातं. जसं आयुष्य संपल्यावर देहात जीव उरत नाही किंवा भाग्य फिरल्यावर लक्ष्मी निघून जाते, तसा स्वधर्म सोडल्यावर सुखाचा आधारच संपतो.
अरे बापरे, त्याला चोर म्हटले ज्ञानेश्वरीत.
हो, तो चोर ठरतो आणि सगळी दुःख, पापं त्याला वेढून टाकतात. म्हणून स्वधर्म कधीच सोडू नये. मासा जसा पाण्याशिवाय राहू शकत नाही तसं.
मग जे स्वधर्माने मिळवलं त्याचं काय करायचं? ते कसं वापरायचं?
ते सुद्धा स्वधर्मातच, म्हणजे योग्य कामातच वापरायचं. गुरु, देव, पितर यांची सेवा करायची.
म्हणजे एक प्रकारचा यज्ञच करायचा त्या मिळकतीचा.
बरोबर. आणि त्या यज्ञातून जे उरेल, म्हणजे यज्ञावशिष्ट, ते कुटुंबासोबत आनंदाने भोगायचं. हे उरलेलं अन्न अमृतासारखं आहे. ते पाप नाहीसं करतं.
आणि जे हे करत नाहीत, जे फक्त स्वतःच्याच देहभोगासाठी संपत्ती वापरतात?
त्यांच्याबद्दल ज्ञानेश्वर कठोरपणे म्हणतात, ते अन्न खात नाहीत तर पाप खातात.
बाप रे!
कारण अन्न हे ब्रह्मरूप आहे.
हो.
ते जगाचा आधार आहे. आणि मग ते कर्माचं चक्र येतं.
हो, ते प्रसिद्ध चक्र, अन्नातून प्राणी,
पावसामुळे अन्न,
यज्ञाने पाऊस,
कर्मामुळे यज्ञ,
कर्माचा आधार वेद, ब्रह्म.
आणि वेदांचा आधार परब्रह्म. म्हणजे सगळं जग या कर्मचक्रात आहे.
आणि जो या चक्रात, या स्वधर्म यज्ञात भाग घेत नाही तो?
तो पृथ्वीला भार आहे. त्याचं जीवन व्यर्थ आहे, जसे न बरसलेले ढग किंवा शेळीच्या गळ्याचे निरुपयोगी स्तन. म्हणून स्वधर्म आवश्यक आहे.
पण मग या कर्माच्या बंधनातून सूट कोणालाय? कुणी कर्म नाही केलं तरी चालतं?
फक्त एकालाच, जो आत्मज्ञानाने तृप्त झाला आहे. आत्मबोधेन तोषला, कृतकार्यू झाला आहे.
म्हणजे ज्याला आता काही मिळवायचं किंवा करायचं उरलेलंच नाही.
अगदी. जसं पोट भरल्यावर स्वयंपाकाचा खटाटोप आपोआप थांबतो, तसं ज्ञान झाल्यावर कर्म आपोआप गळून पडतं. पण जोवर ती अवस्था येत नाही
तोपर्यंत कर्म करतच राहायला हवं.
हो, म्हणूनच कृष्ण अर्जुनाला म्हणतो, तू कामना सोडून स्वधर्म आचर. जनकासारखे राजे कर्म करतच मुक्त झाले.
पण मग ज्ञानी माणसाने सुद्धा कर्म का करावं? त्याचं तर काम झालंय.
लोकसंग्रहासाठी, म्हणजे सामान्य लोकांना मार्ग दाखवण्यासाठी.
अच्छा, कारण लोक मोठ्यांचं अनुकरण करतात.
बरोबर. वडील जीन जे करीती तसंच लहान करतात.
जसा डोळस माणूस आंधळ्याला हात धरून नेतो, तसं ज्ञानी माणसाने स्वतः आचरण करून इतरांना योग्य मार्ग दाखवावा.
कृष्ण स्वतःचं उदाहरण देतो इथे.
हो, तो म्हणतो, बघ, मला काहीही कमी नाही, मी सर्व शक्तिमान आहे, तरी मी सतत कर्म करतो. का? कारण मी जर थांबलो तर लोक माझा कित्ता गिरवतील आणि निष्क्रिय होऊन भरकटतील.
म्हणून ज्ञानी माणसाने सुद्धा कर्म करत राहावं.
हो, पण कसं? तर फळाची आसक्ती न ठेवता. जेवढ्या उत्साहाने फळाची अपेक्षा ठेवणारा करतो, तेवढ्याच उत्साहाने, पण अनासक्तपणे लोककल्याणासाठी करावं.
आणि अज्ञानी लोकांना एकदम ज्ञानाच्या गोष्टी सांगून गोंधळात टाकू नये.
नाही, जसं लहान बाळाला एकदम पक्वान्न देत नाहीत तसं. उलट त्यांच्या चांगल्या कर्मांना प्रोत्साहन द्यावं, स्वतः करून दाखवावं. असं केलेलं कर्म बंधनकारक होत नाही.
ठीक आहे. मग आता तो कळीचा मुद्दा येतो, हे सगळं कर्म करतो कोण? मी करतो हा भाव कुठून येतो?
श्रीकृष्ण म्हणतात, खरी गोष्ट अशी आहे की सगळी कर्म ही प्रकृतीच्या गुणांनुसार घडतात, सत्व, रज, तम यांच्या खेळानुसार.
पण आपल्याला वाटतं मी करतोय.
हो, तो अहंकार. अज्ञानी माणूस त्या भ्रमात असतो, पण जो ज्ञानी आहे तो जाणतो की आत्मा वेगळा आहे, साक्षी आहे.
तो देहात असूनही कर्मांपासून अलिप्त राहतो, जसा सूर्य.
अगदी. बंधनात तोच अडकतो जो गुणांच्या आहारी जातो आणि कर्तेपण स्वतःकडे घेतो.
म्हणून कृष्णाचा शेवटचा उपदेश काय आहे अर्जुनाला?
तो म्हणतो, तू सगळी कर्म कर, पण मला अर्पण कर. चित्त आत्मस्वरूपात ठेव, कर्तेपणाचा आणि फळाचा अहंकार सोडून दे, देहाची आसक्ती टाकून दे, मग जे येईल ते स्वीकार.
आणि मग पुन्हा युद्धासाठी तयार व्हायला सांगतात.
हो, उठ, धनुष्य घे, वीर बन, स्वधर्म पाळून कीर्ती मिळव, निशंक मनाने युद्ध कर.
या उपदेशावर श्रद्धा ठेवणं महत्वाचं आहे असंही म्हटलंय.
हो, जे श्रद्धेनं आचरण करतात ते मुक्त होतात, पण जे याकडे दुर्लक्ष करतात, नावं ठेवतात, ते मोहाच्या नशेत, विषयांच्या विषाने ग्रासलेले आणि अज्ञानाच्या चिखलात रुतलेले आहेत.
त्यांचं काय आहे?
त्यांच्यासाठी हा उपदेश व्यर्थ आहे.
जसं मेलेल्या माणसाला रत्न देऊन उपयोग नाही किंवा आंधळ्याला सूर्यप्रकाश दिसत नाही.
तसंच अशा लोकांची निंदाच होईल. जसा पतंग दिव्यावर झेप घेऊन स्वतःला जाळून घेतो, तसा विषयभोगाने आत्मनाश होतो.
म्हणूनच इंद्रियांचे लाड करण्याबद्दल एवढा कठोर इशारा दिला आहे. गमतीनही करू नये.
अगदी. सापाशी खेळणं किंवा वाघाच्या गुहेत राहण्यासारखं आहे ते. सुरुवातीला गंमत वाटते, पण परिणाम भयानक असतो.
मग या नाशवंत शरीरासाठी स्वधर्म सोडणं म्हणजे तर मूर्खपणाच झाला.
हो, कारण हे शरीर तर पंचमहाभूतांचं आहे, त्यातच मिसळणार आहे. मग त्यासाठी एवढा आटापिटा कशाला? ती तर उघड नागवणूक आहे.
इंद्रियांना त्यांचे विषय दिले की तात्पुरतं सुख मिळतं खरं.
पण ते फसवे आहे. जसा चोर आधी सज्जन वाटतो, नंतर घात करतो, किंवा विषाची गोडी क्षणभर, पण परिणाम मृत्यू.
यातला मुख्य शत्रू काम, म्हणजे कामना, इच्छा.
हो, ती सुखाची खोटी आशा दाखवते.
जसा मासा आमिषाला भुलतो, पण आतला गळ त्याला दिसत नाही.
आणि कामनेतूनच क्रोधाचा जन्म होतो.
बरोबर. इच्छेत अडथळा आला की क्रोध पेटतो. हे काम आणि क्रोध दोन्ही घात करणारे आहेत. त्यांना मनातही थारा देऊ नये. फक्त स्वधर्माचा ओलावा जपावा.
परत स्वधर्मावर आलो आपण. कितीही कठीण असला तरी तोच श्रेष्ठ.
हो, परधर्म कितीही चांगला, सोपा वाटला तरी तो आपल्यासाठी नाही. ज्ञानेश्वर उदाहरणं देतात. ब्राह्मणाने शूद्राघरचं पक्वान्न खाऊ नये, दुसऱ्याचं घर बघून आपलं मोडू नये, आपली पत्नी कुरूप असली तरी तीच आपली.
म्हणजे जे आपलं आहे, आपल्यासाठी योग्य आहे, तेच स्वीकारावं.
अगदी. कारण स्वधर्म कष्टाचा असला तरी शेवटी कल्याण करतो. परधर्म आकर्षक वाटला तरी अपाय करू शकतो.
जसं दूध साखर चांगली असली तरी काहींना अपायकारक ठरू शकते.
बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वधर्माचं पालन करताना मृत्यू आला तरी तो परधर्मात जगण्यापेक्षा श्रेष्ठ आहे.
हे सगळं ऐकल्यावर अर्जुनाचा तो शेवटचा प्रश्न येतो, जो खूप महत्वाचा आहे.
हो, अत्यंत मार्मिक प्रश्न आहे तो.
तो विचारतो, देवा, असं का होतं की कधीकधी ज्ञानी लोकांना सुद्धा, ज्यांना योग्य अयोग्य कळतं, त्यांनाही कोणीतरी जबरदस्तीने पापाकडे ओढून नेतं, त्यांच्या इच्छेविरुद्ध?
जसा डोळस माणूसही कधीकधी चुकतो किंवा ज्यांनी सगळं सोडलं तेच पुन्हा अडकतात, अशी कोणती शक्ती आहे जी असं करायला लावते?
बलात्कारण म्हणजे जबरदस्तीने कोण खेचतं पापाकडे?
हा प्रश्न थेट आपल्या आतल्या शत्रूंबद्दल आहे.
आणि श्रीकृष्ण उत्तर देतात, हे दुसरे कोणी नसून काम आणि क्रोध आहेत.
हो, रजोगुणातून जन्मलेले, पापाचं मूळ, जीवाला चिकटलेले वैरी.
त्यांचं वर्णनही भयंकर आहे. ज्ञानावरचे साप, भजन मार्गातले वाटमारे,
देहरूपी किल्ल्यातले अडथळे. त्यांची भूक कधीच संपत नाही. आशा, तृष्णा, अहंकार, दंभ हे त्यांचे साथीदार.
त्यांनी माणसाचे सगळे चांगले गुण, शांती, विवेक, वैराग्य, संतोष, धैर्य कसे नष्ट केले आहेत याचं वर्णन खूप प्रभावी आहे.
हो, ते इतके सूक्ष्म आहेत की शरीरासोबतच जन्माला येतात. अगदी चैतन्याजवळ राहतात, पण दिसत नाहीत. पाण्याविना बुडवतात, आगीविना जाळतात, शस्त्राविना मारतात.
ज्ञानावर त्यांचं आवरण कसं असतं?
जसा धुराने अग्नी, मळाने आरसा किंवा वेष्टणाने गर्भ झाकला जातो, तसं या कामक्रोधांनी ज्ञान झाकलेलं असतं. जसं बी कोंड्यासकटच येतं.
म्हणून ज्ञान असूनही ते दिसत नाही, मिळत नाही.
आणि यांना जिंकल्याशिवाय ज्ञान नाही. पण यांना जिंकणं खूप कठीण आहे. यांना आवरण्याचे उपायच उलट यांना बळ देतात, जसं इंधन आगीला.
मग उपाय काय? काहीच मार्ग नाही.
आहे. श्रीकृष्ण एक नेमका आणि व्यावहारिक उपाय सांगतात.
कोणता?
ते म्हणतात, या कामक्रोधांचं पहिलं आश्रयस्थान त्यांची पहिली चौकी कोणती? तर इंद्रिये.
अच्छा, सुरुवात इंद्रियांपासून होते.
हो, ते आधी इंद्रियांवर ताबा मिळवतात, मग मनात आणि बुद्धीत शिरतात. म्हणून सर्वात आधी काय करायचं? तर त्या इंद्रियांना जिंकून घ्यायचं, त्यांच्यावर पूर्ण ताबा मिळवायचा.
ही रणनीती आहे. आधी प्रवेशद्वारच बंद करायचं.
अगदी. इंद्रियांवर ताबा आला की मनाचं धावणं थांबेल, बुद्धी स्थिर होईल, योग्य विचार करू लागेल.
आणि मग या काम क्रोधाचा आधारच तुटेल.
बरोबर. ते एकदा आतून गेले की कायमचे गेले. जसं सूर्य उगवल्यावर मृगजळ आपोआप नाहीसं होतं.
आणि हा विजय मिळवल्यावर काय होतं?
आत्मज्ञानाचं, खऱ्या आनंदाचं स्वराज्य मिळतं. माणूस स्वतःच्या आनंदात रमतो. गुरूंनी दिलेल्या उपदेशानुसार आत्मस्थितीत स्थिर होतो.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की कर्मयोग म्हणजे काय, अर्जुनाचा गोंधळ कसा दूर झाला.
हो, आणि मुख्य संदेश हाच की फळाची अपेक्षा न ठेवता आपलं कर्तव्य, आपला स्वधर्म ईश्वराला अर्पण करून करत राहणं.
आणि त्यासाठी आपल्या आतल्या शत्रूंना म्हणजे काम आणि क्रोधाला जिंकणं किती महत्वाचं आहे.
आणि त्याची सुरुवात होते इंद्रिय नियंत्रणाने. हे फक्त जुनं तत्वज्ञान नाही, आजही तितकंच लागू आहे.
आपल्या रोजच्या धावपळीत अनेक जबाबदाऱ्या सांभाळताना इच्छा आणि कर्तव्य यातला समतोल आणि आपल्या आतून येणाऱ्या निगेटिव्ह भावनांवर नियंत्रण.
यासाठी कर्मयोग खूप मदत करतो. जगात राहून कर्म करूनही त्यातून मुक्त कसं व्हायचं याचा मार्ग दाखवतो.
जाता जाता एक विचार येतोय मनात. Dnyaneshwari त म्हटलेय की इंद्रिय नियंत्रण ही पहिली पायरी आहे.
हां, बरोबर.
मग इंद्रियांवर ताबा मिळवल्यावर मन आणि बुद्धी स्थिर करण्यासाठी पुढचे टप्पे काय असतील? या पहिल्या विजयानंतरचा पुढचा प्रवास कसा असेल?
हां, खूप चांगला प्रश्न आहे. त्यावर नक्कीच विचार करायला हवा. इंद्रिय जिंकणं ही सुरुवात आहे, पूर्णत्व नाही. पुढचा प्रवासही तितकाच महत्वाचा आहे.
रामकृष्ण हरी. जर हा भक्तिमय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी.